नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC प्रोफेसरमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज 4 जानेवारी 2026 रोजी गट ब ची पूर्व परीक्षा पार पडली. त्या परीक्षेमध्ये Polity चे 15 प्रश्न विचारण्यात आले होते आणि एक प्रश्न Polity आणि Economics या दोन्ही विषयांशी संबंधित होता. तर असे एकूण 16 प्रश्न आपण आज पाहणार आहोत. म्हणून कसलीही वेळ न घालवता चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला. भारतीय संविधानातील अनुच्छेद टिंबटिंब मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा केली आहे आणि यामधील चार पर्याय आहेत: 1, अनुच्छेद 112, 2, अनुच्छेद 116, 3, अनुच्छेद 113, 4, अनुच्छेद 120. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय 1, अनुच्छेद 112. आपल्या भारतीय संविधानात अनुच्छेद 112 मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पाची म्हणजे ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंटची तरतूद केली आहे. या अनुच्छेदानुसार केंद्र सरकारचे एका आर्थिक वर्षातील सर्व अंदाजित उत्पन्न व खर्च संसदेसमोर मांडणे बंधनकारक आहे. हा अर्थसंकल्प लोकसभा व राज्यसभा या दोन्ही सभागृहांसमोर सादर केला जातो. म्हणून केंद्रीय अर्थसंकल्पाची परिभाषा अनुच्छेद 112 मध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 2. भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद राज्य विधिमंडळाशी संबंधित आहे? पर्याय आहेत: 1, अनुच्छेद 22, 2, अनुच्छेद 168, 3, अनुच्छेद 380, 4, अनुच्छेद 25. योग्य उत्तर आहे पर्याय 2, अनुच्छेद 168. अनुच्छेद 168 मध्ये राज्य विधिमंडळाची रचना स्पष्ट केली आहे. या अनुच्छेदानुसार राज्य विधिमंडळामध्ये राज्यपाल व एक किंवा दोन सभागृहे असतात. एकसदनी किंवा द्विगृही विधिमंडळाची तरतूद इथे आहे. म्हणून राज्य विधिमंडळाशी संबंधित अनुच्छेद 168 आहे. प्रश्न क्रमांक 3. राज्याच्या महाधिवक्त्याची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? पर्याय: 1, मुख्यमंत्री, 2, राज्यपाल, 3, राज्य निर्वाचन आयुक्त, 4, राज्य लोकसेवा आयोग. योग्य उत्तर आहे पर्याय 2, राज्यपाल. राज्याचा महाधिवक्ता नेमण्याचा अधिकार राज्यपालाकडे असतो. महाधिवक्ता हा राज्य सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार असतो. तो राज्यपालांच्या मर्जीपर्यंत पदावर राहतो. म्हणून योग्य उत्तर राज्यपाल आहे. प्रश्न क्रमांक 4. खालीलपैकी कोणत्या राज्यात द्विगृही विधिमंडळ आहे? पर्याय: 1, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, केरळ. 2, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, आसाम, ओडिशा, गुजरात. 3, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार, त्रिपुरा.
4. आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश. योग्य उत्तर आहे पर्याय 4, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर प्रदेश. द्विगृही विधिमंडळ म्हणजे विधानसभा व विधान परिषद. भारतामध्ये मोजक्याच राज्यांमध्ये ही रचना आहे. पर्याय 4 मधील सर्व राज्यांत विधान परिषद अस्तित्वात आहे, म्हणून हाच योग्य पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 5. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये राज्यसभेतील जागा वाटपाची तरतूद आहे? पर्याय: 1, पहिली अनुसूची, 2, दुसरी अनुसूची, 3, तिसरी अनुसूची, 4, चौथी अनुसूची. योग्य उत्तर आहे पर्याय 4, चौथी अनुसूची. चौथ्या अनुसूचीत राज्यसभा सदस्यांचे राज्यनिहाय वाटप दिले आहे. यामध्ये प्रत्येक राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी जागांची संख्या नमूद केली आहे. लोकसंख्येच्या आधारावर हे वाटप केलेले आहे, म्हणून चौथी अनुसूची योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6. कोणत्या घटना दुरुस्तीने ग्रामसभेला सांविधानिक दर्जा दिला? पर्याय: 1, 61वी, 2, 71वी, 3, 73वी, 4, 74वी. योग्य उत्तर आहे पर्याय 3, 73वी घटना दुरुस्ती. 73व्या घटना दुरुस्तीने पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक मान्यता दिली. या दुरुस्तीमुळे ग्रामसभेला सांविधानिक दर्जा मिळाला. ग्रामीण स्वराज्य मजबूत करण्याचा हा उद्देश होता, म्हणून 73वी दुरुस्ती योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7. अनुच्छेद 154 नुसार राज्याचे कार्यकारी अधिकार कोणाकडे असतात? पर्याय: 1, मुख्यमंत्री, 2, राज्यपाल, 3, उच्च न्यायालय, 4, विधानसभेचे सभापती. योग्य उत्तर आहे पर्याय 2, राज्यपाल. अनुच्छेद 154 नुसार राज्याचे कार्यकारी अधिकार राज्यपालाकडे असतात. हे अधिकार तो मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने वापरतो. राज्यपाल हा राज्याचा घटनात्मक प्रमुख आहे, म्हणून योग्य उत्तर राज्यपाल आहे. प्रश्न क्रमांक 8. जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो? पर्याय: 1, मुख्य न्यायाधीश, 2, लोकसेवा आयोग, 3, मुख्यमंत्री, 4, राज्यपाल. योग्य उत्तर आहे पर्याय 4, राज्यपाल. जिल्हा न्यायाधीशाची नियुक्ती राज्यपाल करतो. ही नियुक्ती उच्च न्यायालयाशी सल्लामसलत करून केली जाते. ही तरतूद अनुच्छेद 233 मध्ये आहे, म्हणून राज्यपाल हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9. उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे, कोणता अनुच्छेद? पर्याय: 1, 215, 2, 216, 3, 217, 4, 218. योग्य उत्तर आहे पर्याय 1, 215. अनुच्छेद 215 नुसार प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे. त्याला स्वतःच्या अवमानाबद्दल शिक्षा देण्याचा अधिकार आहे. त्याचे निर्णय कायमस्वरूपी नोंदविले जातात, म्हणून अनुच्छेद 215 योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 10. मुन्शी अय्यंगार सूत्र कशाशी संबंधित आहे? पर्याय: 1 कर, 2 सांप्रदायिक, 3 भाषा, 4 वरीलपैकी नाही. योग्य उत्तर आहे पर्याय 3, भाषा समस्या. मुन्शी अय्यंगार सूत्र भाषाविषयक प्रश्नाशी संबंधित आहे. राजभाषा हिंदी व इंग्रजीच्या वापराबाबत हे सूत्र मांडले गेले. भाषिक समतोल राखणे हा यामागचा उद्देश होता. म्हणून योग्य उत्तर भाषा समस्या आहे. प्रश्न क्रमांक 11. निर्वाचन आयोगाची तरतूद कोणत्या अनुच्छेदात आहे? पर्याय: 1 368, 2 256, 3 324, 4 150. योग्य उत्तर आहे पर्याय 3, 324. अनुच्छेद 324 मध्ये निर्वाचन आयोगाची स्थापना दिली आहे. निवडणुकांचे नियंत्रण व संचालन आयोग करतो. तो स्वायत्त घटनात्मक संस्था आहे. म्हणून अनुच्छेद 324 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12. भारताच्या पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त कोण? पर्याय: 1 स्वरूप राणी, 2 व्ही. एस. रमादेवी, 3 कमला नेहरू, 4 जयललिता. योग्य उत्तर आहे पर्याय 2, व्ही. एस. रमादेवी. व्ही. एस. रमादेवी या भारताच्या पहिल्या महिला मुख्य निर्वाचन आयुक्त होत्या. त्यांनी 1990 मध्ये हे पद भूषविले. त्या प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ अधिकारी होत्या. म्हणून हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13. पंचायत राज संज्ञांच्या व्याख्या कोणत्या अनुच्छेदात आहेत? पर्याय: 1 243, 2 244, 3 245, 4 242. योग्य उत्तर आहे पर्याय 1, 243. अनुच्छेद 243 मध्ये ग्रामसभा, पंचायत इत्यादी संज्ञांच्या व्याख्या दिलेल्या आहेत. हा भाग पंचायत राज व्यवस्थेचा पाया आहे. 73व्या घटना दुरुस्तीने हा भाग जोडला. म्हणून अनुच्छेद 243 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14. ग्रामपंचायतीचे संघटन कोणत्या अनुच्छेदात आहे? पर्याय: 1 39, 2 40, 3 42, 4 41. योग्य उत्तर आहे पर्याय 2, 40. अनुच्छेद 40 मध्ये ग्रामपंचायतींच्या संघटनेची तरतूद आहे. हा राज्याच्या धोरणात्मक तत्वांचा भाग आहे. ग्रामस्वराज्य प्रस्थापित करणे हा उद्देश आहे. म्हणून अनुच्छेद 40 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 15. भारतीय संसदेबाबत खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? अ. स्वातंत्र्यानंतरची तात्पुरती संसद ही एकसदनी होती. ब. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा अमेरिकन सिनेटच्या सदस्यांप्रमाणे आहे. पर्याय आहेत: 1 फक्त अ, 2 फक्त ब, 3 अ आणि ब दोन्ही, 4 वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य उत्तर आहे पर्याय 1, फक्त अ.
स्वातंत्र्यानंतर अस्तित्वात आलेली तात्पुरती संसद ही एकसदनी होती. राज्यसभा नंतर स्थापन करण्यात आली. भारतीय राज्यसभा व अमेरिकन सिनेट यांचा सदस्यांचा कार्यकाळ समान नाही. म्हणून फक्त विधान अ बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16. खालील विधाने लक्षात घ्या. अ. सध्या भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये 22 भाषा नमूद केलेल्या आहेत. ब. त्यापैकी कोंकणी आणि नेपाळी या भाषांचा समावेश 92वी घटना दुरुस्ती अधिनियम 2003 नुसार करण्यात आला. पर्याय आहेत: 1. फक्त अ, 2. फक्त ब, 3. अ आणि ब दोन्ही, 4. वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य उत्तर आहे पर्याय 1, फक्त अ. सध्या भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये 22 भाषा नमूद केलेल्या आहेत. कोंकणी आणि नेपाळी या भाषांचा समावेश 77व्या घटना दुरुस्तीने करण्यात आला. 92वी घटना दुरुस्ती इतर भाषांशी संबंधित आहे. म्हणून फक्त विधान अ बरोबर आहे. बस, झाले. आपले 16 प्रश्न आपण आज पाहिले. आपण अपेक्षा करू शकतो की तुमचे 16 पैकी 16ही प्रश्न बरोबर आले असणार. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहिती आणि MPSCच्या तयारीसाठी MPSC प्रोफेसरला फॉलो करा. आणि हो, तुमचे किती उत्तरं बरोबर आले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची तयारी पाहून आम्हाला खूप आनंद होईल.